मिरजेत महापालिकेचे पेव्हिंग ब्लॉक ठेकेदाराने परस्पर भोजमुलानी यांना विकल्याचा आरोप, दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी, अन्यथा महापालिकेसमोर आंदोलन. डॉ. महेशकुमार कांबळे. 2021 सालापासून ते आज अखेरच्या कालखंडामध्ये SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 7, प्रभाग क्रमांक 20 आणि प्रभाग क्रमांक 5, प्रभाग क्रमांक 3 या प्रभागांमध्ये जे पेव्हिंग ब्लॉक बसवण्यात आलेले होते त्या ठिकाणी गेल्या 2 वर्षामध्ये येथील पेव्हिंग ब्लॉक काढून तो रस्ता काँक्रिटीकरणाचा करण्यात आलेला होता. संबंधित ठेकेदारांनी गेल्या 2 वर्षात काढलेले पेव्हिंग ब्लॉक हे महापालिकेला जमा केले आहेत का, याची चौकशी आणि ऑडिट व्हावं याची मागणी डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केली आहे. गोठाण गल्ली येथे काढलेले चांगले पेव्हिंग ब्लॉक हे महापालिकेला जमा न करता मिरज बोलवाड रोडवरील राधाकृष्ण हॉलचे मालक डॉक्टर मुन्ना भोजमुलानी यांना संबंधित कॉन्ट्रॅक्टरने विकले असल्याचं आरोप डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी केला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून संबंधित पेव्हिंग ब्लॉक विकणारा ठेकेदार आणि ते विकत घेणारा राधाकृष्ण हॉलचा मालक मुन्ना भोजमुलानी यांच्यावर तात्काळ SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीनं चोरीचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि संबंधित ठेकेदाराचे काम रद्द करून त्याला काळ्या यादीत टाकावे असा इशारा स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे. जर गुन्हा दाखल केला नाही तर काळ्या यादीत ठेकेदाराला टाकलं नाही तर येणाऱ्या 4 दिवसात या जनतेच्या पैशाची लूट करत असलेल्या आणि चोरीमारी करून ठेकेदार पैसे मिळवत असलेली प्रकरणे जनतेसमोर उघडी करण्यासाठी महापालिकेच्या मुख्यालयासमोर तीव्र आंदोलन केलं जाईल असा इशारा डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी दिला आहे.
मिरज शहरातील प्रभाग 6 मधील गोटन गल्ली या भागात काल रविवारच्या सुट्टीच्या दिवशी मी सहज जात असताना मला एक विषय निदर्शनास आला की रविवारच्या दिवशी एक ठेकेदार पेव्हिंग ब्लॉक काढून ते ट्रॉल्यांमध्ये भरून कुठंतरी बाहेर पाठवत आहे असं माझ्या निदर्शनास आलं. मी त्या गोष्टीचा पाठलाग केला असता तर ते काढलेले पेव्हिंग ब्लॉक हे मिरज बोलवाड रोडच्या राधाकृष्ण हॉल या मुन्ना भोजमलानी यांच्या हॉलवर टाकण्याचं काम संबंधित कॉन्ट्रॅक्टर करत असल्याचं माझ्या निदर्शनास आलं. मला महापालिका प्रशासनाला विचारायचं आहे की माननीय अभियंता साहेब, आपली वर्क ऑर्डर झाल्यानंतर काम सुरू करण्याची आपण त्यांना काय समज दिलेली होती का, किंवा संबंधित ठेकेदारानं काम सुरू करतोय असे इंटिमेशन आपल्याला दिलं होतं का, ह्याची चौकशी होणे गरजेचं आहे. रविवारच्या दिवशी तुम्ही काम करताय म्हणजे चोरीमारीच्या उद्देशानं तुम्ही अशी कामं करताय का, असा माझा या ठेकेदाराला प्रश्न आहे. मी महापालिकेचे माननीय कार्यतत्पर आयुक्त म्हणून सत्यम गांधी यांचा गाजावाजा सुरू आहे, तर या सत्यम गांधींना माझा एक प्रश्न आहे की 2021 पासून आज अखेर मिरज शहरातील सगळ्या प्रभागांमध्ये जिथं जिथं पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं काम झालं आणि त्या ठिकाणी ह्या 2 वर्षामध्ये ते पेव्हिंग ब्लॉक काढून तिथं कॉन्क्रिटीकरणचा रस्ता करण्याचं काम झालं, ह्या गोष्टीचं ऑडिट करणं गरजेचं आहे. कारण पेव्हिंग ब्लॉक बसवलेल्या जनतेच्या पैशाची लूट ही महापालिकेच्या माध्यमातून कॉन्ट्रॅक्टर करत आहेत. त्याचं कारण असं की 2021 पासून बसवलेले पेव्हिंग ब्लॉक जर 2024-25 या साली काढून त्या ठिकाणी जर कॉन्क्रीटचा रस्ता करत असाल तर ते काढलेले पेव्हिंग ब्लॉक महापालिकेकडे त्या संबंधित ठेकेदारानं जमा केलेले आहेत का, ह्याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. म्हणजे जनतेचा पैसा कसा लुटला जातोय ह्याचं ज्वलंत उदाहरण आहे. जर एखादा कॉन्ट्रॅक्टर 10 लाखाचं पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेत असेल, ते पेव्हिंग ब्लॉक बसवून 2-3 वर्ष झाले असतील, परत त्या कामाच्या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक काढून 20 लाखाचं कॉन्क्रीट रस्ता करण्याचं काम जर ठेकेदार घेत असेल आणि ते पेव्हिंग ब्लॉक काढून जर विकत असेल तर ही गोष्ट अतिशय चुकीची, बेकायदेशीर आहे. म्हणून मी काल जो प्रकार गोटन गल्ली येथे घडलेला आहे त्या ठिकाणी ज्या संबंधित ठेकेदारानं तो काढलेला पेव्हिंग ब्लॉकचं जेवढं मटेरियल होतं ते सगळं मटेरियल राधाकृष्ण हॉल येथे टाकलेलं आहे. ते माझ्याकडे स्वतः फोटो आणि व्हिडिओ आहे, मी काल फेसबुकवर पोस्ट सुद्धा केलेला आहे. तात्काळ महापालिका प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि 2021 पासून जे मिरज शहरातल्या सगळ्या भागामध्ये प्रभागांमध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवले होते आणि ते बसवलेल्या पेव्हिंग ब्लॉकच्या ठिकाणी या 2 वर्षामध्ये जिथं कॉन्क्रीट रस्ता करण्यात आला त्या कॉन्क्रीट रस्त्याच्या ठिकाणचे काढलेले पेव्हिंग ब्लॉक हे महापालिकेनं जमा करून घेतलेले आहेत की नाही याचं ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि
Bureau report, SBN Marathi, Miraj.